ओम Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीचं May 2025 या महिन्याचं मासिक राशी भविष्य. कसा असेल मे महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. मंगळ वृश्चिक राशीचा स्वामी आहे. या महिन्यात तुमच्यातील नेतृत्व गुण हा जागवू शकतो. शनी तुमच्या चतुर्थ भावात आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढणार आहेत. गुरु पंचम भावात आहेत. आयुष्यात नवीन ज्ञानाचे दरवाजे उघडणार आहेत. राहू एका दशात आहे. इच्छापूर्तीसाठी योग्य दिशा मिळेल. हा महिना तुम्हाला आत्मशोधाची, नवीन संधीची आणि आत्मविश्वासाची वाढण्याची सुवर्ण संधी देईल. मित्रांनो, नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचा योग आहे. विशेषतः ज्या कामांमध्ये नेतृत्व गरजेचे आहे. नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि त्या पेलण्याची तयारी ठेवावी लागेल. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांसाठी विशेष प्रकल्प सुरू करण्याची योग्य वेळ आहे. फ्रीलान्सर आणि कन्सल्टंट्ससाठी नव्या क्लायंटची भर पडेल. यासाठी तुम्ही दर मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन पूजा करावा, हनुमानाचे दर्शन करावे, याने तुम्हाला लाभ होईल. आर्थिक बाजू पूर्वीपेक्षा बळकट होतील. जुने गुंतवणूक निर्णय आता फळ देऊ लागतील. काही अनपेक्षित खर्च येऊ शकतात, परंतु तेही व्यवस्थापनात राहतील. नवीन उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. प्रेमसंबंधात विश्वास वाढेल, परंतु थोडा अहंकार टाळावा. विवाहित व्यक्तींसाठी जोडीदाराबरोबर मतभेद टाळणे महत्त्वाचे आहे. कुटुंबात एखाद्या मोठ्या निर्णयासाठी तुमचं महत्त्व वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने पचनसंस्थेची काळजी घ्यावी. मानसिक तणाव वाढू शकतो, त्यामुळे ध्यान आणि प्राणायाम आवश्यक आहे. पुरेशी झोप आणि मानसिक विश्रांतीवर भर तुम्ही द्यायला पाहिजे. स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी उत्कृष्ट हा महिना आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि नियोजनबद्ध अभ्यास करा. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगल्या संधी मिळू शकतात. तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत 2, 7, 15, 24 आणि 30. या दिवशी सुरू केलेले कामं यशस्वी होतील. मित्रांनो, वृश्चिक राशीसाठी हा महिना नवीन उमेद, बदल आणि पराक्रमाचा वेळ घेऊन येणार आहे. भीतीला मागे टाकून स्वप्नांकडे धावण्याची ही वेळ आहे. हे राशी भविष्य तुम्हाला आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.